गाईज, मला एकदाच व्हायरल करून टाका.
Friends, welcome back. आता आदू दूध पितो, निघतो आता स्कूलला आम्ही. चला आता मग भेटूयात नंतर. चतुर्थी असल्यामुळे आदू सुद्धा उपवास करतो चतुर्थीचा. थोडंसं खातो मध्ये मध्ये, नाही असं नाही, पण करतो बरंचसं. त्याच्यामुळे आजच्या टिफिनला त्याला खिचडीच. चला. संकष्ट चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना.
मी जय श्रीरामचे शर्ट घातलं आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
तू मध्ये झाला होतास ना रे आदू?
नाही.
राम.
झालेला.
चला, आता निघूयात स्कूलला.
मी आता स्कूलवरून आलो आहे. आता मी थोडं खेळलो आहे.
स्कूलमध्ये काय शिकवलं?
ओ, आज ना आम्हाला हे घेतले टेस्ट, ते यानंतर जेवायला दिलं.
मग?
काहीच अभ्यास झालं नाही आज.
नाही घेतलं?
नाहीच घेतले. नुसतं हे संडे मंडे आणि ते जानेवारी फेब्रुवारी.
आणि मराठी मंथ्स?
ते वरती असतं आमचं, ते काही खाली नसतंय.
घेतले का पण?
तिथले खाली.
म्हणून दाखवशील का पण मराठी मंथ्स? म्हणून दाखव.
ज्येष्ठ, आषाढ, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन.
चैत्र. Very good. Seven wonders.
Statue of Liberty, Eiffel Tower, Viman Kosham, Pyramid of Giza, Pisa, Taj Mahal, History Rainbow.
Very good. आहे लक्षात तुझ्या ते. मस्त मस्त.
ही गाडी फिरवू का?
हो, फिरो फिरो.
मागचे दाखवू कसं आहे? पूर्ण चावीत दाखवू का?
तुमची चावी पडली सर.
हे बघ, पूर्ण अशी आहे. एवढी मोठी. आजच हे लावलंय सोड, आज हे लावलंय.
तुला मोठं झाल्यावर काय व्हायचंय?
कारच्या, मी सगळ्यांना कारमध्ये बसून तुम्हाला फिरवायला घेऊन जाणार.
वा वा. पण तुला कारचा का बरं एवढं वेड आहे?
कोण कोणाला कुठे आवडते, कोण कोणांना बाईक आवडते, कोण कोणांना कार आवडतं, असं.
असं असतं का?
हा.
बर, चांगलं आहे, चांगलं आहे. चला मग आता आपण डायरेक्ट आता संध्याकाळी कुठं जायचं तुम्हाला?
सायकलला.
सायकलला जायचं आहे आज?
हे बघ, या साईडला. हे आम्ही आता निघालो सायकल चालवायला.
हा आत्ताच आलाय.
लेट नाही बोलली.
हं?
लेट आई बोलली.
हा, आई बोलली.
संकटी भावाले निर्माणी लक्षार्थ दुकरता वाचा विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांना.
आमची अजून रोज आरती 10 वेळा तरी होत असेल दिवसातून. काय रे देवा.
जय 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 मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन. अजून. अजून.
संपला. कसं वाटलं? कसं वाटलं? छान, फक्त छान वाटलं. थांबा आता हे लास्ट. हा,
थांब जरा, पॉज कर.
हा, मजा आली, मजा आली.
आता सायकल करून आलो. आता जेवण केलं, आता झोपतोय मी.
Good night.
Bye, good night, सिद्रे, लव you.
उद्या भेटू. उद्या कोण येणार आहे? कोणीतरी येणार आहे, हो ना? उद्याचा व्लॉग बघा.
हाय गाईस, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.